नवीन व्हरायटीच्या नादीने लागत शेतकऱ्यांनी. आता ही नवीन व्हरायटी पंधरा सतरा, काही काही शेतकऱ्यांची म्हणजे दहा मधून दोन शेतकऱ्यांची सक्सेस आहे, तर आठ जणांची डायरेक्ट अशी आहे तिरंगा.
हां, बाकीचे व्हायरसमुळे जाम झाले.
मी चार ठिकाणी पाहिले इतक्यात ही व्हरायटी. नवीन व्हरायटीच्या मागच नाही लागू शेतकऱ्यांनी.
शाहूला पण डिमांड आहे जरा. हां ना,
शाहू चांगली आहे, आर्यमान चांगली आहे, कीर्तिमान.
कीर्तिमान. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आहे. तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आपण संध्याकाळचे पावणे पाच पाच वाजले आणि नाशिक येथील आर टी ओ टोमॅटो मार्केटला होत आणि संध्याकाळचे सव्वा पावणे पाच पाच वाजत आले तर तर आणि आत्ता आवक पण भरपूर आहे. तर मार्केट काय, रेंज काय आता तर बघू. तर तीन वाजताचा व्हिडिओ आपण काल बघितला आणि आत्ता जो आहे तो पा पावणे पाच पाच वाजेचा टाईम झालेला आहे आणि आवक मोठ्या प्रमाणात आहे. तर काय रेट चालू आहे ते पण बघू आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि चला जाऊया. तर स्टार्टिंग ही एक लाईन आहे मित्रांनो, अजून पण गर्दी भरपूर आहे. आत्ता आवक पण मोठ्या प्रमाणात आहे तांबट्याची. तर रेट काय आहे ते जाणून घेऊ आणि पूर्ण मार्केट पण दाखवतो तुम्हाला. तर ही अशी दुसरी लाईन आहे, म्हणजे दोनच लाईन आहे टोटल आणि आवक चांगल्या प्रकारे. भाव काय आहे तो महत्त्वाचा आहे. काय भाव मागता पाच?
तीनशे रुपये.
तीनशे. मार्केट डाऊन झालं का?
तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे पर्यंत आहे.
परवा दिवशी काय दिलं तर?
परवा दिवशी साडेतीनशे दिलं तर साडेतीनशे.
कोणतीही व्हरायटी?
चांगले चार साडेचारशे साडेचारशे
चारशे साडेचारशे.
साडेचारशे ना? आज कमी झालं वाटतं,
नाही, रात्री थोडं फार झालं, पण आज दर आहे जास्त.
जास्त झालं. कोणती व्हरायटी?
अरे मान
प्लॉटची कंडिशन कशी सध्या पावसामुळं काय प्रॉब्लेम?
झाला प्रॉब्लेम आलाच आहे थोडासा,
माल खराब केले.
खराब.
माल खराब केले.
किती लावली तांबटी?
आहे थोडे बिघा सव्वा बिघा आहे.
खर्च किती आला बिग्याला?
मग सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च आला.
एक बिग्याला होईल का वसूल अशा भावाने?
मग काय माल निघाला तर होईल, नाही तर नाही. माल निघाला तर काय होईल?
पाचशे रुपये लागले.
मार्केट पाचशे रुपये असतं तर मग झालं असतं काम.
नाही तर अवघड आहे.
मार्केटवर आहे ना सगळं अवलंबून.
कोणत्या गावचे?
पिंपळगाव काम.
पिंपळगाव. चालतंय. किंग फार्मर, किंग फार्मर काय भाव मागता आप्पा?
काय दोनशे
दोनशे रुपये. लाल झाले का?
लाल मीडियम आहे.
मीडियम. कोणती व्हरायटी?
वीस अठ्ठेचाळीस सारे माने.
शेवट आली का होता आता?
हा,
कधी लावली तुम्ही?
ही पंधरा जुलै, जून, पंधरा जून.
पंधरा जून. पावसामुळे जाम झाली का?
पावसामुळे पत्तीच नाही राहिला तर का <laughs> माल सर्व कोटमगाव.
कोणत्या गावचे? कोटमगाव. पिंपळगावला जाते का नाही तिकडे?
नाही, पिंपळगावला नाही.
इथंच आता नाशिकला.
हम्म, नाशिक हे हा पूर्ण येतोच.
पूर्ण माल इथंच विकला का नाशिकमध्ये? काय भेटली सरासरी मार्केट तुम्हाला?
सरासरी काय मार्केट काय स्थिर नाही, कधी पाचशे, कधी चारशे, कधी तीनशे, कधी पावणे तीनशे,
म्हणजे तीनशे सरासरी धरायची हो.
साडेतीनशे बा सरासरी पूर्ण मालाचे दर आहे.
किती लावली होती?
पावणे दोन एकर
पावणे दोन एकर. खर्च किती आला पावणे दोन एकर?
खर्च या वर्षी काय लाख रुपये खर्च.
लाख रुपये.
लाख रुपये म्हणजे औषधाचा याचाच, बाकी मजुरी बिजुरी तो तीस हजार.
वसूल झाले का पण खर्च?
वसूल झाले, पण या वर्षी आवरेज नाही हो.
ॲव्हरेज नाही निघाला, ॲव्हरेज डाऊन केलं आहे या वर्षी.
हम्म, मजा नाही.
चालते. आज किती आणले कॅरेट?
आज अठ्ठेचाळीस गोल्टी आहे बावीस.
चाल.
का भाव? दोनशे वीस अठ्ठेचाळीस काय? अरे मान काय?
काय भाव मागताय मित्र आज?
अडीचशे.
अडीचशे. कोणती व्हरायटी?
अरे मान.
अरे माने का? प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
प्लॉटची कंडिशन सध्या जाम झाली आता.
संपले तर समाज.
हो.
कधी लागण काय कधी लागण केली त्याची?
लागण पाच जूनची होती.
पाच जून. आता उरकत आले का?
हो.
नवीन प्लॉट वगैरे काय आहे का नाही?
नवीन आहे ना.
कोणता लावला आहे?
आर्य माणूस लावेल.
अरे मानच आहे का?
हो.
त्याची कशी पोझिशन?
तो आता किती दिवसाचा झाला असं?
हां, आणि परिस्थिती कशी आहे त्याची?
महिन्याचा झाला. चांगली.
चांगली आहे ना?
हो.
चालतंय. कोणत्या गावचे?
ब्राह्मण वाटायचं.
ब्राह्मणवाडा. कोणता तालुका?
सिन्नर सिन्नर सिन्नर.
सिन्नर. चालतंय.
बाजार नाही झाला सव्वा चारशे, सव्वा चारशे बाजार नाही.
चार रुपये लावा.
तीनशे
हा होतास.
काय परिस्थिती शेट आज मार्केटची?
मार्केट आज थोडा डाऊन आहे.
काय तरी
तीन साडेतीन,
साडेतीनशे.
तीनशे ते साडेतीनशे.
टॉपचा माल का?
हो, टॉपचा माल साडेतीनशे, बाकी तीनशे.
पिंपळगाव नाही गेले काय
पिंपळगाव नाही, आज नाशिक आहे.
आज? पिंपळगाव तेजी ते तुम्ही पिंपळगाव नाही गेले.
तीनशे रुपये चालू आहे, साडेतीनशेच.
तीच बाजार आहे, तीन साडेतीनच बाजार आहे. पिंपळगाव पण तीच बाजार आहे आज.
बघितले तिकडं कॉल केला होता मी.
आहे ना?
आज तेजी देऊ
नाही नाही, तीनशे.
तुम्ही नाही गेले का पिंपळगाव?
नाही, आम्ही इकडेच येतो पिंपळगाव जाते.
नाशिकला जवळ पडतं काय?
एका दिवशी टाईट करून द्या त्या लासलगाव बसून गाडी इकडे बोलून घ्या त्या.
त्यात काय आमचं आहे, माल कमी असता तर बाजार टाईट होणार, माल आवक आल्यानंतर बाजार कमीच होणार, बरोबर आहे की नाही? आवक खेळ.
कोणत्या गावचे तुम्ही?
जाणूर आंबा
जानोरी आंबे. प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या तुमची?
उरकत आले आता, नवीन अजून सुरू व्हायला टाइम आहे.
उरकत आले का? नवीन कोणता प्लॉट लावला?
हा,
पावती दाखवा बरं.
ते टाईट महिने लागतील अजून टाईट.
तीनशे चाळीस. नवीन माल आहे का मित्रा?
नाही नाही.
नवीन माल आहे म्हणे. सात लावा पाहिजे.
जाऊ का मग मी?
जाऊ नका.
काय भाव मागता पाच?
आजची काय मागताय ते अं, साडेतीन सव्वा तीनशे तीनशे मागताय.
डाऊन झालं का मार्केट?
हम्म, थोडं डाऊन झालं.
कोणती व्हरायटी?
अरे मन.
अरे वा. प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या तुमच्या?
हम्म प्लॉटची कंडिशन आता कंपल्सरी पाऊस राहिल्यामुळे प्लॉट प्लॉटची कंडिशन अशी बेकारच आहे.
प्लॉटची कंडिशन कशी? जाम झाले का?
हो, जाम झाली, पत्ती नाही राहिली.
नवीन प्लॉट वगैरे हाच चालू आहे का?
नाही, नवीन प्लॉट आता सध्या हा चालू एक एकर आहे.
किती लावली? खर्च किती आला एक एकरला तुम्हाला?
खर्च एक एकरला गेला ना नव्वद हजार रुपये खर्च गेला.
वसूल होईल का?
मुश्किल आहे वसूल, अशा मार्केटमध्ये वसूल होणं तर खूप मुश्किल आहे.
ॲव्हरेजचा पण प्रॉब्लेम आहे यावर्षी.
ॲव्हरेज नाही.
चालतंय. कोणत्या गावचे?
गंगापडे लाखलगाव.
लाखलगाव. चालतंय. गाडी काय मालवायला गेली का?
नाही नाही, माल वाहतूक नाही, पहिला खोटा त्याच्यामुळे गेली. माल वाहतूक नाही. घरची गाडी, शेतकऱ्याची गाडी, घरची गाडी.
पिकअप नाही, तेच ना, म्हणून तर विचारलं. चालतंय. काय भाव मागताय भाऊ आज? काय भाव मागताय आज? साऊ काय भाव मागताय आप्पा?
चारशे साडेचारशे रुपये.
साडेचारशे चारशे एवढीच आहे का? आता चालू झाली का जुना माल?
आता चालू झाले.
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या तुमची?
चांगली.
म्हणजे पावसाने काय इफेक्ट वगैरे?
काहीच नाही.
एकदम टाकाटाक.
हा,
चालतंय. किती लावलेली?
एक एकर आहे.
चालतंय. मित्रा, काय भाव मागताय आज?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. कोणती?
अरे मग
अरे वा, एवढेच आणले का? शेवट चालू आहे का आता तांबाटे?
वीस जाळ्या. हा,
उरकले का? नवीन प्लॉट वगैरे काही?
नवीन आहे ना लागवड.
कोणता लावलाय?
हा हा कीर्तिमान.
कोणता लावलेला? कीर्तिमान. त्याची पोझिशन कशी आहे सध्या?
पोझिशन व्हायरस चालू आहे हो.
कोणता आहे व्हायरस?
व्हायरस सुकवा.
सुकवा आलाय का? चालतंय.
साडेतीन.
कोणत्या गावचे?
बोडा.
ओडा. चालतंय. काय भाव मागता पाच?
आज काय कमी रेंज आहे, काय दोनशे तीनशे रुपये.
तरी डायरेक्ट. तुमची कोणती व्हरायटी?
ही आमची कीर्तिमान
कीर्तिमान.
तिथं तिला तर आहे चांगला रेट चालू आहे सध्या.
साईज ओव्हर आहे म्हणते ना, ही मोठं झालंय म्हणते.
<laughs> म्हणजे आता साईज आहे नको, मग कसं पाहिजे?
आता काय बोलायचं, साईजही नको, बारीक आणलं का बारीकही नको म्हणते.
अवघड आहे.
हम्म.
किती लावलेली?
एक एकर आहे,
खर्च किती आला एक एकरला?
खर्च का दोन लाख रुपये झाला.
होईल का वसूल या भावात?
मार्केट राहिली तर होईल, नाही झालं नाही नाही राहिली तर मग अडचणच आहे.
कोणत्या गावचे म्हटले?
शेळी
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या तुमच्या?
प्लॉट चांगला आहे अजून पण, आज पाहिलंच कुठे आहे आमचं
म्हणजे पाऊस पावसाचा काय इफेक्ट वगैरे?
पावसात वर फुल नाही, आता हे बुड फळच आहे.
हा ना, चालतंय. किती कॅरेट आणले मग?
आज अं, माझे चाळीस आहे आणि याचे सत्तावीस आहे.
दोन वक्कल आहे का? तुमचा कसा आहे प्लॉटची पोझिशन?
प्लॉट माझा चांगला आहे.
तुम्हाला काय पावसाचा काय फरक?
दुसरा कुठं आहे, काही अडचण नाही अजून.
हा ना, नवीन प्लॉट वगैरे काही?
नवीन नाही प्लॉट.
हेच चालू आहे का? चालतंय.
काय सगळे फेमस आहे.
काय भाव मागताय मित्र आज?
काय मागते हो?
अडीचशे. कोणती व्हरायटी?
पंधरा सतरा व्हरायटी बघा.
क्रॅक गेलं आहे का पावसामुळं? पाऊस तर नाही एवढा.
हे नवीन व्हरायटी थोडा प्रॉब्लेम येईल.
कोणती कोणती?
पंधरा सतरा.
पंधरा सतरा. पहिलाच कुठं आहे का?
नाही नाही, चौथा.
चौथा. प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
चांगली.
म्हणजे पावसाचा काय इफेक्ट वगैरे? फळाला प्रॉब्लेम आला आहे का?
हा.
जास्त पाला आहे का हो याला? नाही नाही, ते चायनलवाले चायनलवाले.
शायनर. किती कॅरेट आणले आज?
पन्नास.
पन्नास. किती लावलेली तांबाटी?
टमाटे एक एकर.
एक एकर. खर्च किती आला एक एकरला?
मग दीड लाख रुपये.
होईल का वसूल या भावात?
नाही होत तो.
काय म्हणणं आहे माहिती आहे का माझं? नवीन व्हरायटीच्या नादी नाही लागत शेतकऱ्यांनी. आता ही नवीन व्हरायटी पंधरा सतरा, काही काही शेतकऱ्यांची म्हणजे दहा मधून दोन शेतकऱ्यांची सक्सेस आहे, तर आठ जणांची डायरेक्ट अशी आहे तिरंगा.
हां, बाकीचे व्हायरसमुळे जाम झाले.
मी चार ठिकाणी पाहिली इतक्यात ही व्हरायटी. नवीन व्हरायटीच्या मागच नाही लागू शेतकऱ्यांनी.
शाहूला पण डिमांड आहे जरा. हां ना.
शाहू चांगली आहे, आर्यमान चांगली आहे, कीर्तिमान, सचिन भाऊ.
कीर्तिमान.
नाही, ही व्हरायटी बघ ना, ती कडक आहे पण तिला तिरंग्याचा प्रॉब्लेम आहे. मी चार ठिकाणी पाहिली.
तर मित्रांनो, असं मार्केट आहे संध्याकाळचं नाशिक आर टी ओ. तर अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे, संध्याकाळचे पाच वाजले. आणि जे दोन दिवस मार्केट वाढलं तर चारशे प्लस गेलं, तर अचानक आवक वाढल्यामुळं आज परत डाऊन झालेले तीनशे, साडेतीनशे, साडेतीनशे एक चांगल्या मालाला भाव जातोय, चांगल्या मालाला भाव मिळतोय. तर बाकी बाकी मग तीनशे, साडेतीनशे याच रेंजमध्ये चालू आहे. तर बघा, तुम्हाला काय वाटतं कमेंट करा, शेअर करा आपल्या मित्रांना आणि भेटू परत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.